नमस्कार मित्रांनो, माझे नाव समर्थन आहे. मी आता चौथीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव नरसना इंग्लिश मीडियम स्कूल आहे. मराठी भाषा दिनानिमित्त मी एक कुसुमाग्रजांची छोटी कविता तुमच्यासमोर सादर करणार आहे. त्या कवितेचे नाव आहे कणा. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहून आली, गेली घटात राहून. बाहेर वाशीत पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विझली, होते नव्हते गेले. भिंत खचली चूल विझली, होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापड्यामध्ये पाणी थोडे ठेवले. प्रसाद म्हणून पापड्यामध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला संगे घेऊन आता लढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडती चिखल घाट काढतो आहे, पडती भिंत बांधतो आहे. खिशाकडे हात जातात हसत हसत उठला. खिशाकडे हात जातात हसत हसत उठला. पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. नमस्कार.